तर आज बघा भरपूर पाऊस पडत आहे. तुम्हाला याच्यातून दिसतं का नाही काय माहिती जाळीतून, पण भरपूर पाऊस पडत आहे आज, बघू शकता. तर त्याच्यातले आपले झाडं पण बघून घ्या, झाडं पण मस्त छान झालेली आहेत, हिरवळ हिरवळ झाडं झाली आहेत, छान पालवी फुटली झाडांना आणि मस्त फुलं येतात आता झाडांना पण. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज बघा तुम्हाला ब दाखवले मी किती पाऊस आहे. तर आज आहे ना मेसमध्ये दोनच मुली आहेत नाश्त्यासाठी आणि जेवणासाठी पण दोनच मुली आहेत. तर त्यांचा नाश्ता आणि जेवण आपल्याला तयार करायचं आहे. चला सुरुवात करूया. तर पहिला चहा ठेवून घेऊ आता. तर इथे चहा ठेवलाय मी, दोन कप चहा. चहा उकळते. आज मस्तपैकी वडापावचा नाश्ता आहे, वडापाव आणि चहा. तर इथं आपला चहा झालाय, गाळून घेऊया. तर मंडळी तुम्ही पण या चहा प्यायला, वडापाव खायला, कारण आज दोनच मेसच्या मुली आहेत नाश्त्यासाठी आणि आम्ही घरातले. तर या चहा प्यायला तुम्ही, नाश्ता करून झाल्यानंतर भेटूया. इथं बघा आपल्याला भात शिजायला घालायचा आहे. तर तांदूळ इथं स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि पाणी टाकून घेतले. आता इथं तीन मुलींचा स्वयंपाक आहे आपला. तर भातात मी थोडंसं मीठ टाकले. आता भात आपण शिजून घेऊ. तोपर्यंत आपल्याला भाकरी करायच्या ज्वारीच्या, ज्वारीच्या भाकरी करून घेऊ. ज्वारीचं पीठ चाळून घेऊ. पीठ आहे नाही तर ज्वारीचं चाळून घ्यायचं, म्हणजे भाकरी पण चांगल्या मऊ लुसलुशीत येतात. तर आपल्याला चारच भाकरी करायच्या, जास्त नाही. तर इथे बघा पीठ चाळल्यानंतर तुम्हाला चाळण दाखवते किती असतं. आता काय काय जण काय करतात, ज्वारीचं पीठ चाळत नाहीत, तसंच घेतात. हे बघा किती चाळण आहे याच्यामध्ये, तर ते चांगलं नाही आहे. ज्वारीच्या पिठाला तर जास्त चाळण निघतं, सगळं चाळण निघलं बघा. मस्त चाळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. भाकरी जर वळत नसतील तर थोडंसं गरम पाणी करायचं. तर इथं मी थंडच पाण्याने मळत आहे पीठ. तर व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, म्हणजे भाकर पण चांगली येते मग.
तर इथं बघा आपलं पीठ मळून झालं आहे. तर जेवढं पीठ लागतं आहे आपल्याला, तर चार भाकरी करायच्यात आपल्याला याच्या. तर चार उंडी करून ठेवायची साईडला छोटे छोटे. अशा पद्धतीने सुकं पीठ टाकायचं खाली. जी भाकर आहे ती आपल्याला थापून घ्यायची चांगली. अशा पद्धतीने पातळ भाकर थापायची चांगली. बऱ्याचशा कमेंट मला पाठीमागं पण येत होत्या का भाकर करून दाखवा ज्वारीची. तर बघा ही भाकर मी इथं बनवत आहे. तर व्यवस्थित पातळ भाकर थापून घेतली. आता ही भाजून घेऊ आपण. तर तवा गरम झाला आहे, आपण त्यात टाकून घेऊ भाकर. पाणी लावून घ्यायचं भाकरीला वरून वरच्या बाजूने अशा पद्धतीने. थोडा वेळ भाजून द्यायची चांगली. एका साईडने आपली भाकर भाजली, आता पलटी करून घेऊ. मस्त अशी भाजून द्यायची. तर भाकर एका साईडने भाजली आपली चांगली, तर पलटी करून तव्यावरच भाजून घेऊ. शक्यतो तव्यावरच भाकरी भाजायच्या, खाली गॅसवर नाही भाजायच्या, कारण ती गॅसवर ना शरीरासाठी हानिकारक आहे आपल्या गॅस म्हटलं तर. तर मस्त अशी मऊ लुसलुशीत टम्म फुगती भाकर, छान होती भाकर अशा पद्धतीने गेली तर. तर मी आता सर्व भाकरी अशाच बनवून घेते पटापट. सगळीकडून अशा कडाने भाजून घ्यायची चांगली व्यवस्थित, आणि ती कच्ची राहत नाही. मस्त अशी भाजली भाकर. आता सर्व भाकरी बनवून घेते मी आणि नंतर दाखवते. तर आपल्या इथं भाकरी झाल्यात, चारच करायच्या होत्या, चार भाकरी झाल्यात. मस्त अशा भाकरी मऊ लुसलुशीत झाल्यात, चार भाकरी. तर भात घातला तर शिजायला, तो बघू. तर इथं बघा आपला भात पण शिजून झाला आहे रेडी, मस्त असा मोकळा सुटसुटीत. तर बऱ्याचशा कमेंट मला येतात की तुमचा भात एवढा मोकळा सुटसुटीत कसा आहे. तर सांगते बघा, माझे जो भात तांदूळ जे आहेत ते ना वाडा कोलम आहेत, पण जर तुम्हाला दुसरे वापरत असताना तुमचा भात जर चिकट होत असेल त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा नाही किंवा जे भात शिजवताना ना थोडंसं तेल टाकायचं, जे खायचं तेल आहे आपलं ते भाजीला वापरतो ते, तर भात आहे ना एकदम मोकळा सुटसुटीत होतो. इथं बघू शकता आपला भात जो आहे पूर्ण मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर भात पण तयार झाला आहे आपला इथं. आता इथं मी सकाळीच राजम्याची भाजी बनवली होती, तर आज राजम्याची भाजी आहे मेसच्या मुलींच्या डब्याला. अशा पद्धतीने मी राजम्याची भाजी दिली. तर मंडळी हे होतं मेसमधल्या मुलींचं नाश्ता आणि जेवण. तर तुम्ही पण या जेवायला मंडळी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.